विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज अ, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आलो. या ठिकाणी अ, तेजस फाउंडेशनच्या वतीने राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाले. या ठिकाणी अनेक मान्यवर आहेत, त्यांना रा समाज र- भूषण पुरस्कार मिळालेला आहे. या ठिकाणी मधुकर वैद्य आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार. काय सांगू शकाल तुम्ही या अ, अ, पुरस्कार वितरण सोहळ्याप्रसंगी?
खरं तर खरं तर अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की मुलाचं लग्न झालं की तो बायकोच्या अधीन होतो, हां बायकोच्या अधीन होतो आणि तो आईवडिलांना सांभाळत नाही.
जवळून घ्या. आवाज मोठा.
मग त्यामुळे त्यांना वृद्ध वृद्धाश्रमामध्ये जाण्याची पाळी आलेली आहे आणि त्यांचं वृद्धाश्रम टाळण्यासाठी मुलानं आईची वडिलाची सेवा करावी, आई वडील हे देव समजून त्यांनी त्यांच्याशी सेवा करावी. तर त्याबद्दल मी एक चार ओळी काव्यामध्ये बोलतो. कवितेचं नाव आहे माझ्या बाप माझा विठ्ठल. बाप माझा विठ्ठल, आई माझी रुक्मिणी, इथेच माझे पंढरपुरण कशाला जाऊ मी दूर, इथेच माझे पंढरपुरण कशाला जाऊ मी दूर. पुंडलिका भेटी भगवंत आला, पुंडलिका भेटी भगवंत आला, पहावया त्याची सेवा, सेवा पाहून पुंडलिकाची प्रसन्न झाला फार, प्रसन्न झाला फार. बाप माझा विठ्ठल, आई माझी रुक्मिणी, इथेच माझे पंढरपुरण कशाला जाऊ मी दूर, कशाला जाऊ मी दूर. अशा प्रकारे या आईवडिलांची सेवा करून आपणास आशीर्वाद मिळणं, त्यांचा आशीर्वाद घेणं ह्या गरजेचे आहे.
या ठिकाणी दुसरे बांधव आहेत, आपण त्यांच्या काय सांगू शकाल या पुरस्कार वितरण सोहळ्याप्रसंगी?
नमस्कार, मी कविवर्य अशोक महादेव मोहिते, बार्शी, सोलापूर. जय जवान जय किसान दोन्ही करण्याचं भाग्य मला मिळालं आणि असा तेजस फाउंडेशनसारखा जो कार्यक्रम आहे या व्यासपीठावरती आज राज्यस्तरीय सन्मान घेऊन सन्मानित होण्याचा जो योग आला तो खरोखरच प्रत्यक्ष आयुष्य आयुष्यातला मधला हा अनमोल वेळ म्हटलं तरी आपल्याला काही हरकत नाही असं वाटतं. आणि त्यांनी आज समाजातील अगदी वेगवेगळ्या ह्याच्यातून सगळे लोक शोधून त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे पुरस्कार दिलेले आहेत. खरोखरच मेघा डोळसताई यांचे आभार मानावेसे वाटतात की धन्य धन्य ती माता आणि धन्य धन्य तो मुलगा. आज मुलाच्या प्रित्यर्थ त्यांनी हा एक तेजस फाउंडेशन सोहळा त्यांनी सुरू केलेला आहे. तर ईश्वरचरणी प्रार्थना करतो की हा जो समूह आहे असाच उच्च उच्च प्रगतीपथावर जावो आणि समाजातले सर्व घटक आहेत यांच्या हातून सन्मानित हो असं मला वाटतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी दुसऱ्या महिला आहेत, आपण त्यांना सीमा मॅडम, तर काय सांगू शकाल या पुरस्कार वितरण सोहळ्याप्रसंगी?
मी सीमा दाभाडे, नागपूर नागपूरवरून आलेली आहे. मला मेघाताई मॅडमनी बोलावलं आहे पुरस्कार करता आणि खरोखर मी त्यांची फार आभार मानते की ते दरवेळेस मला प्रत्येक या पुरस्काराच्या वेळेस मला ते मला या योग्य समजतात आणि त्या त्याच्या अतिरिक्त ते मला पिक्चरात आणि नाटकात प्रत्येक याच्यात ते मला घेत आहेत आणि एक मोठी बहीण समजून ते मला फार मला माझं मनोबल वाढवत आहेत. मी त्यांचा किती धन्यवाद करू ते कमी आहे. आणि हेच बोलून मी आपलं.
ते, अ, पुरस्कार वितरण त्यांना जे पुरस्कार मिळालेला आहे त्यांचं नाव आहे मदन गायकवाड, अभिनेता. खरोखर अभिनेते आहेत. काय सांगू शकाल तुम्ही या पुरस्कार वितरण सोहळ्याप्रसंगी?
खूप आनंद झाला. तेजस फाउंडेशनतर्फे मेघा डोळस आणि महेंद्र तुपे सर यांनी जी काही मेहनत घेतली ती सर्व आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. एक तरुण अभिनेते, वेगवेगळ्या कलाक्षेत्रातले मान्यवर, तरुण, मध्यमवर्गीय आणि वयस्कर, अगदी म्हणजे सत्तर पंच्याहत्तर ऐंशीपर्यंत कलाकार इथे आलेले आहेत. त्यांचा हा सत्कार सोहळा हा अद्वितीय असा आहे, त्यामुळे त्यांना द्यावे तेवढे धन्यवाद. आणि खरोखर त्यांनी फार चांगलं म्हणजे मेहनत घेतलेली आहे आणि स्टेजला सगळं व्यवस्थित त्यांनी संचालन वगैरे करून या सगळ्यांचा गौरव केलेला आहे. तेव्हा डोळस फाउंडेश तेजस फाउंडेशनतर्फे किंवा आमच्या सगळ्या कलाकारांतर्फे मेघाताई डोळस आणि महेंद्र तुपे सर या दोघांचेही अगदी आभार आणि अभिनंदन करतो. धन्यवाद.
खरोखर या ठिकाणी तेजस फाउंडेशन अ, जी अ, नाशिक संचलित अ, या ठिकाणी राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. या ठिकाणी शंभराहून अधिक अ, पुरस्कार करते आले होते. त्यांना चांगला मान सन्मान, अ, स्मृतिचिन्ह या देऊन सत्कार सन्मान केलेला आहे आणि खरोखर हे चांगला कार्यक्रम उपक्रम या मेघा डोळस मॅडमने राबवलेला आहे. त्याबद्दल सर्वांनी त्यांचे आभार व्यक्त केलेलेच आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, छत्रपती संभाजीनगर.